रसिक हो, नमस्कार. वैशाख वणव्याचा दाह कमी करायला वरुणराज बरसतो आणि अवघी अवनी हिरवी शाल पांघरून थंडाव्याच्या कुशीत स्थिरावते. अशातच आषाढ सरत आला की वेध लागतात ते श्रावण महिन्याचे. श्रावण महिना म्हणजे तर सणांची रेलचेल. मनभावन हा श्रावण, प्रिय साजण हा श्रावण. अशा या श्रावणाची खरी ओढ असते ती माहेर वाशिणीला. माहेरच्या सईने अस्वस्थ झालेल्या तिला याच श्रावणात माहेरी जाता येतं, जुन्या आठवणीत रमता येतं, बालपणात डोकावता येतं, रोजच्या रहाट गाडग्यातून बाजूला जाऊन जरा मन प्रफुल्लित करता येतं. कारण हेच माहेरपण तिला पुन्हा वर्षभराची ऊर्जा देऊन जातं. आजच्या मैफिलीत आपण कवयित्री अरुणा ढेरे यांची याच आशयाची एक कविता ऐकणार आहोत. कवितेचं शीर्षक आहे माहेरी बोलवा. या कवितेची माझ्या लहानपणीची एक आठवण अशी की मी या कवितेला माझ्या माझ्या परीने एक चाल लावली. चाल काही फार नवीन नव्हती, पण तरी मी ती माझ्या वर्गात म्हणून दाखवली आणि आमच्या बाईंना ती फार आवडली. त्यामुळे इतर वर्गात ती कविता शिकवायच्या वेळी मला त्या घेऊन जायच्या. मग मी त्या वर्गासमोर कविता माझ्या चालीत म्हणून दाखवायचे. नवनिर्मितीचा केवढा तो आनंद. चला तर ऐकूया कवयित्री अरुणा ढेरे यांची कविता माहेरी बोलवा. चार दिसावर उभावला श्रावण झुलवा, न्याया पाठवा भावाला तिला माहेरी बोलवा. चार दिसावर उभावला श्रावण झुलवा, न्याया पाठवा भावाला तिला माहेरी बोलवा. तिचे काळीज हर्षाने सुपा एवढे होईल, जुने दिवस माळून जीव मिरवू येईल. नदी काठाला घागर बाळ पाण्याने भरेल, अर्ध्या स्वप्नांचे कौतुक रान केवडा करेल. सखी पदर धरेल ऊन अडेल थोडेसे, ओल्या प्राक्तन मातीत मऊ पावलांचे ठसे. हिच्या अंगावर इथे किती गोंदले निखारे, तिथे फिरेल त्यावरी रक्त चंदनाचे वारे.
थोडा मिळू दे गारवा तिला माहेरी बोलवा. सोसायचाच नाही पुन्हा वैशाख वणवा. चार दिसावर उभा ओला श्रावण झुलवा. न्याया पाठवा भावाला तिला माहेरी बोलवा.